नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहत आहात Publicraj News. Hit and run या काळ्या कायद्याच्या विरोधात दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जय संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने आणि संघटनेचे अध्यक्ष श्री संजय हाळनोर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे अमित शहा हाय हाय, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा देऊन वाहन चालकांनी हर्सुल टी पॉईंट ते कलेक्टर ऑफिसपर्यंत पायी चालत जाऊन जिल्हा अधिकारी यांना नवीन कायदा रद्द करून जुनाच कायदा कायम ठेवण्यात यावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले.
ड्रायव्हर सुरक्षा, वरना खुर्ची, वरना खुर्ची. जय संघर्ष. कुठं झालं का जागा हो, कुठं झालं का जागा हो. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
कानून, काला कानून, वरना खुर्ची. शिंदे सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, आवाज येत आहे. केंद्र सरकार, केंद्र सरकार, अमित शाह, अमित शाह, अमित शाह. काला कानून, काला कानून, वरना खुर्ची, वरना खुर्ची, काला कानून, वरना खुर्ची.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगार मेळावा. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा पोलीस दल छत्रपती संभाजीनगर व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन खुलताबाद तर्फे रोजगार मेळावा. दोन महिन्याचे निवासी प्रशिक्षण मोफत आणि लगेच पंचतारांकित इंडस्ट्रीमध्ये नोकरीची सुवर्ण संधी. लवकरच रजिस्ट्रेशन करा. दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीसला. स्थळ कैलास शिल्प, पोलीस अधीक्षक कार्यालय जवळ, छत्रपती संभाजीनगर येथे. Courses: basic hotel management, plumbing, electrical cum solar, nursing assistant, two wheeler mechanic, welding आदी निवासी कोर्सेस मोफत आणि लगेच नोकरीची संधी.